नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण कारल्याच्या सालीची खमंग कुरकुरीत चटणी पाहणार आहोत. यासाठी कारले स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची. फ्रेंड्स, या पद्धतीने केलेली चटणी अजिबात कडू होत नाही, उलट ही चटणी खमंग आणि कुरकुरीत होते. कारल्यातील बिया आणि गरही काढून घ्यायचा आहे. कारल्याच्या सालीला मीठ लावून घ्यायचे आहे. आता ही मीठ लावलेली साल दहा मिनिटं झाकून ठेवायची आहे. दहा मिनिटांनंतर कारल्याच्या सालीला जे पाणी सुटतं ते पिळून काढायचं. आता ही कारल्याची साल पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून पिळून काढायची. आता ही पाणी पिळून काढलेली साल हाताने मोकळी करून घ्यायची. एक कांदा बारीक चिरून घ्यायचा. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. कांदा बारीक चिरून झाला आहे. तव्यावर एक टेबलस्पून तेल गरम करून त्यात मोहरी, हिंग, हळद घालून फोडणी करायची. आता या फोडणीत चिरलेला कांदा घालायचा. आता हा कांदा एक मिनिट छान परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यावर त्यात खिसलेले कारले घालून छान परतून घ्यायचे. एक टेबलस्पून तीळ घालायचे. जास्त तीळ घातल्याने कारल्याच्या चटणीला छान खमंगपणा येतो. आता हे कारले छान परतून घ्यायचे. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या मिश्रणात दोन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालायचे. आता हे मिश्रण छान खरपूस परतून घ्यायचे. एक चमचा तिखट घालायचे. एक चमचा साखर घालायची. चवीनुसार मीठ घालायचे. आता हे मिश्रण छान परतून घ्यायचे. या चटणीत तिखटाशिवाय इतर कोणतेही मसाले घालायचे नाहीत. अशीच ही चटणी छान खमंग होते. कारल्याच्या सालीची खमंग कुरकुरीत चटणी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.